भारी एकदम <laughs> धुमाकूळ.
शेवटच्या पाच मिनिटात धमाल. ब्लॉग बघायला विसरू नका. पाच मिनिटात डायरेक्ट पसारा पसारा डायरेक्ट, विषयच नाही. कसं वाटते शेवटची पाच दहा मिनिटं कशी वाटली?
छान. पाच दहा मिनिटामध्ये हे बाजू.
मंडळी खूपच उशीर झाला, पावणे सहा झाले. सेटअप चालू करायचं जाऊन. आज वेडिंग आहे, हिंदी मराठी लोकगीत कोळीगीत आणि सुप्रसिद्ध धावदारिंबाई अवनी पाटील यांची एंट्री होणार आहे ठीक साडेआठ वाजता. चला नक्कीच कोणी ब्लॉग बघायला विसरू नका. चला मंडळी, फायनली विचार झाला का थोडे कपडे घेऊयात एका जोड तरी थोडा आजच्या शोसाठी. चला बघूया, तुम्हाला दाखवतो मार्केट. हा बघा मंडळी, पूर्ण कपड्यांचा मार्केट, कपडे आणि बुटं. उल्हासनगर वेस्ट, उल्हासनगर स्टेशनच्या वेस्टला पूर्ण कपडा मार्केट. प्लस बघूया काय आहे आज न्यू कलेक्शन. इथे तर काम नाही झाला दृष्टीमध्ये. चला बघू पुढे.
कुठे आहेत?
अजून शॉप्स आहेत भरपूर इथे अवेलेबल. मग फायनली इथे ब्लॅक ड्रेसेस, ब्लॅक शर्ट्स दिसतात आहे. छान वाटतं हा पण. बस पॅन्ट तर भेटली, बघू चला. मंडळी घेतला कसं तरी चॉईस केला घाई घाईमध्ये, खूप लांब जायचं आहे. चलो thank you दादा. क्या नाम आपके शॉप का? Restart fashion. Confirm नक्कीच भेट द्या, कपडे खूप चांगले चांगले असतात तिथे. चला फॉलो. खूप खूप उशीर झाले, बाय बाय. चला मंडळी खूपच उशीर झाले, पावणे सहा झाले. सेटअप चालू करायचं जाऊन. आज वेडिंग आहे, हिंदी मराठी लोकगीत कोळीगीत आणि सुप्रसिद्ध धावदारिंबाई अवनी पाटील यांची एंट्री होणार आहे ठीक साडेआठ वाजता. चला नक्कीच कोणी ब्लॉग बघायला विसरू नका. चला मंडळी फायनली पोहोचलोय स्पॉटवर. तुम्हाला स्पॉट दाखवतो, एकदम तगडा काम आहे एकदम. हे बघा आमच्या इथं बॉन्सर पण भेटलेत आम्हाला, बॉन्सर दादा. <laughs> चलो चला.
हा माझा अवतार ना बरं.
अरे अवतार काय माझ्याकडं चांगला आहे, जायला लागेल, करायला लागेल.
अरे काहीच नाही इकडे बघ ना, अख्खा दिवस मी म्हणजे घामाघुमाव.
मंडळी बघा तुम्हाला दाखव. हे आमचे, हा हे बघा पूर्ण पूर्ण इव्हेंटचं काम, फुल प्लस लाईट.
आमचं सगळं इव्हेंटचं काम आहे आज मोठा बघा.
विजय ये ना. हे आमचे मित्र विजय मिरकुटे पॅडवाले. चला बघू आता करतो चालू. ही आमची सोंगा, बघा सोंगा, ही सगळी सोंगा. मंडळी बघा सेटअप, एक नंबर सेटअप. हे बघा, हे आजचा आमचा सेटअप आहे पूर्ण फुल इव्हेंट. आणि तुम्ही इथं बघू शकता आउट ऑफ कंट्रीच्या पण सगळे पाहुणे आले बघा सगळं. हे बघा फॉरेनर फॉरेनर. तर म्हणली अवतारा काही चांगली नाहीत. बघू आता सुरुवात झाली हळूहळू पाहुणे यायची. आमचे मित्र हे बघा आकाश जाधव.
हॅलो.
हा हे आता ना सिलेंडर घेऊन या.
चिकनवाल्याला पैसे दिले तुझा फोन नाही लागत.
चला बघू, आज पण ड्रेसिंग थोडी वेगळी आपली, पाहू शकता.
गाडीवाला आहे.
हा, हे बघा आमचे गोंदली बुवा आलेले आहेत. गोंदली बुवा काय आणले? गोंदाला दिसत. तुम्ही यांना ओळखलं का? आपला बैलगाडा क्षेत्रातील डावलपाड्याच्या मामानंतर हे सर्वात मोठं समालोचक राहुल शेठ भोईर ना, बरोबर, आमचे परम मित्र. नक्कीच भेटला, लय आनंद झाला. आणि वर्मा ना, नमस्कार.
हा कृष्णा दादा काकडे.
हे वर्मा आपले. नक्कीच दादा आज धमाल होणार आहे, काय टेन्शन घेऊ नका. थोड्याच वेळात अवनीताईंची पण एंट्री होणार आहे, काय टेन्शन नाही.
गायकवाड परिवाराच्या वतीनं.
भगवान शेठ भोईर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मन
पूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आम्ही करतोय. सन्माननीय.
शुभदान ददातु सुमूर्त सावधान.
चला सावधान. काय वाटतं तुम्हाला सावधान?
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गृहलक्ष्मीलामी सुमूर्त सावधान.
हा मामा आवाज नाही जाणार तेवढा. हे असं पकड ना, असं पकड ना, असं पकड ना, माझ्या माझ्या पकड ना.
मधुर मधुर वाजे वाजती मोददासी वधूवर माला घेऊनी सज्ज होय.
वाजू का? या आलं म्हणणं. बघा मंडळी, फटाक्याची आतषबाजी आत्ताच संपली, थोडा लेट झालो मी. हे बघा इथे फुल पसारा, फुल पसारा. बघा मंडळी, नवरा नवरीचं स्वागत होत आहे.
गणपती अधिपती सुखपती छंदपती गणपती लीन निरंतर हो.
पायरी एक एक चढताना आई राहू तुझो ठाणा मैसत मला कोणाची धन्य रूप तुझं डोळ्यान.
उडउडर पाखरा जा कारल्याचे डोंगरा, निरोप सांगायला मी येईन तुझे भेटीला, नसीता पाकाचे गो महिन्या.
बाबाला साई बाबाला साई बाबाला
साई बाबाला.
ये साई बाबा की. आनंद स्वरूपी आहे रंग मुमुक्ष जन दावे.
निज डोळाशी रंग डोळाशी रंग आरती साई बाबा. सौख्य अनंत भोजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव मित्रं द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव.
घे ऋतुजा घे तारा तुझा बंधू साई नाही नवरा. घे सिमरन घे तारा तुझा बंधू साई नाही नवरा. बाब जाताना बाबा तुझी मला रोजच आठवण येते. बाप माझा तो इठला मला भेटाया येईल कधी.
बघा मंडळी, नवरा नवरीची एंट्री होते. भाजी आतिषबाजी बघा. हा
जय भवानी. भीतीना भा तुझी मुडी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुरतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभूराजा. दरी दरीतून नाद घुंगला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा.
तिमी राहना गर्जा शिवाजी राजा. हा उगवला तारा तिमी राहना गर्जा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमी राहना गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमी राहना गर्जा शिवाजी राजा.
हे युगा युगा.
ब्लॉग पहिला लाईव्ह पकडून.
पालखीला खांदा कुणी लाविला गो, पालखीला खांदा कुणी लाविला, फुलं कुणी हाणिली हाणिली सचिन ये बलवानी गो, सचिन ये बलवानी.
चला, अशा प्रकारे कार्यक्रम संपला. कसा ग विषय? विषय कसा ग? मग घेतले मी पण. विषय कसा ग? ब्लॉग चालू आहे.
<laughs> भारी एकदम <laughs> धुमाकूळ.
शेवटच्या पाच मिनिटात धमाल. ब्लॉग बघायला विसरू नका. पाच मिनिटात डायरेक्ट पसारा पसारा डायरेक्ट, विषयच नाही. कसा वाटली शेवटची पाच दहा मिनिटं कशी वाटली?
छान. पाच दहा मिनिटामध्ये हे वाजवतो मी.
हा मग सॉरी सॉरी दादा, मी चाललो.
कोणला कोणला
हा, शेवटची पाच मिनिटं तू मॉनिटर भटका मार अजून.
शेवटच्या पाच दहा मिनिटांना मला बावन्न हजार.
कशी वाटली शेवटची पाच दहा मिनिटं?
मस्त झकास मजा आली. एक लाख रुपये टीप आली, याच्याबद्दल मी खुश.
चला धन्यवाद. या ठिकाणी ब्लॉग संपवतो. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच हा उद्या पण भेटू आणि परवा पण भेटू.
परवा लगेच भेटू, एकवीस तारखेला वेडिंग आहे.
एकवीसला लगेच वेडिंग आहे. पुन्हा एकदा उद्या शो आहे कालेरला.
तुम्हाला पण असं वाट- आवडत असेल तर नक्की.
जर तुम्हाला व्हिडिओज आवडली असेल शोची तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. अवनी पाटील आणि Mahesh_Bhoirला नक्कीच संपर्क करा.
वेडिंग शो आम्ही फक्त कार्यक्रम नाही करतो, समाज प्रबोधन बी करतो.
हा वेडिंग शो, हा समाज प्रबोधन, मंगलाष्टके, वेडिंग, हिंदी, मराठी, कोळी सर्व सर्व तुम्ही सांगाल ते गीत.
काही लोक
प्रश्नोत्तरी प्रश्नोत्तरी
हा प्रश्न उत्तरी.
काही लोक ते नालायक असतात, ती कमेंट्स करतात घाण घाण.
अरे असू दे रे, ते त्यांचं कमेंट करा.
त्यांचे त्यांचे विरोधक असावे, विरोधक असावे दादा, विरोधकांशिवाय मजा नाही.
नक्कीच नक्कीच. चला ब्लॉग संपवतो. Bye bye. नक्कीच जर ब्लॉग आवडला असेल सबस्क्राईब करा. Bye bye bye.